देत होता, काय सांगाल या संदर्भात?
अनेक वर्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा होत असतो. त्याचसोबत आम्ही करिअर काउन्सिलिंग देखील करत असतो. आणि जे माझ्या आजोबांनी म्हणजे वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलेलं आहे की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, त्याचा हा मोठा भाग आहे.
चंद्रकांत खैरे असे बोलत होते की अ, जी युतीची जबाबदारी आहे ती अ, अनिल परबांकडे दिली मी, ठाकरे बंधू एकत्र येण्याची.
खरंच
चंद्रकांत खैरे बोलले.
कधी सांगितलं?
ठीक आहे, त्यांना जरा फोन करून विचारा खैरे साहेबांना.
अच्छा, बोलले का? विचार.
सर, अ, आपले नाते आपले जे नातेवाईक आहेत ते देखील बोलतात की ठाकरे बंधूंनी एकत्र यायला हवं.
कोण कोण बघा, तुम्हाला सांगतो मी आत्ता ह्याच्यात कोण काय बोलतंय, कोणावर काय जबाबदारी आहे.
आपले नातेवाईक चंदू मामा वगैरे.
मला वाटतं एक महत्त्वाचं आहे की आम्ही सतत बोलत आलेलो आहे की महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसाच्या हितासाठी, आपल्या समाजाच्या हितासाठी जे कोणी पक्ष सोबत यायला तयार आहेत आम्ही त्यांना घेऊन हा लढा देऊ. कारण उद्या पण आमचा एक मोठा कार्यक्रम आहे, लढा आपल्या मुंबईचा. हे महत्त्वाचं आहे. आपण पाहताय अदानी समूह असेल किंवा भाजप असेल, मुंबई गिळायला निघालेलं आहे, महाराष्ट्र गिळायला निघालेला आहे. अनेक अत्याचार या महाराष्ट्रात होत आहेत आणि तिथे कुठे ना कुठेतरी एक बदल घडवणं ही आमची जबाबदारी आहे. आणि म्हणून जे कुठचेही पक्ष ह्या महाराष्ट्र हितासाठी लढत आहेत त्यांनी एकत्र येऊन लढणं गरजेचं आहे.
काय तारीख वगैरे काय ठरली आहे का एकत्र येण्याची?
अ,
हो, असं काय तुम्ही तुम्ही बोल तुम्ही बोलण्याला जा पुढे.
न- अ,
मग
अ, आपण पाहिलं असेल तर कुर्ल्यामधले जे आमदार आहेत मंगेश कुडाळकर, आता तिकडचे लोक प्रश्न क- उपस्थित करतायत, क्या हुआ तेरा वादा, जी जागा दिली
नक्कीच आपल्याला माहिती आहे, मंगेश कुडाळकर असतील, मिहीर कोटेचा असतील, हे दोघांनी सांगितलं होतं की जर त्यांचं सरकार आलं तर ते पी ए पी आणि पी टी सी हे रद्द करून घेतील. आता मदर डेअरीची जागा असेल, मुलुंडमधल्या जागा असतील, सॉल्ट पॅन जेव्हा आम्ही तिथे कारशेड हलवली होती तेव्हा केंद्र सरकारनी, भाजपच्या केंद्र सरकारनी तिथे अडचण निर्माण केली होती. सांगितलं होतं सॉल्ट पॅन आम्ही जागा मुंबईला देणार नाही. आणि आता अदानीच्या घशात घालायला ती भाजपनी जागा बरोबर काढून अदानीच्या घशात घालतात.
त्या ठिक
म्हणजे मालकासाठी सर्व काही करणार हेच आहे.
त्या ठिकाणी बोटॅनिक गार्डन होणार होतं असं निवडणुकीमध्ये आश्वासन देखील दिलं होतं.
बघा, बोटॅनिकल गार्डन असेल, गार्डन असेल, कुठचंही गार्डन करा, पण ही जागा फुकटात म्हणजे वीस टक्के दरात जरी दिली असेल तरी व्हर्च्युअली फुकटातच आहे ना. तुम्हाला अशी जागा मिळणार आहे का? तुम्हाला घरावरचं प्रीमियम माफ करून मिळणार आहे का? तुम्हाला चाळीस टक्केचा टी डी आर मिळणार आहे का? एवढं सगळं जर असेल मग तिथे तुम्ही गार्डन बनवा. धारावीत पण आमची मागणी आहे, उद्या आम्ही मांडणार आहोत ती.
अखंड शिवसेनेसाठी Uddhav Thackeray, Raj Thackeray आणि एकनाथ शिंदे यांनी एकत्र यायला पाहिजे असं वक्तव्य गजानन कीर्तिकर यांनी केलेलं आहे.
आपण पाहिलं असेल तर दुसरा आप एक दुसरा असा विषय होता की आपण पाहिलं असेल तर अनेक जागा या अदानीला देण्यात येत आहेत आणि जे धारावी प्रकल्प आहे त्यात अनेक जण अपात्र होत आहेत, तर हा हा पण किती महत्त्वाचा मुद्दा आहे?
ठीक आहे, आता त्याच्यासाठी तुम्ही उद्या थांबा, कारण उद्या आमचा जो लढा आपल्या मुंबईचा आहे तो सुरुवात होत आहे आणि त्याच्यातूनच आम्ही एक वेगळं आंदोलन उभं करत आहोत. आणि जसं मी सांगितलं ना की ह्या मुंबईसाठी, ह्या महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी जे कोणी सोबत यायला तयार आहेत त्यांना आम्ही सोबत घेऊन पुढे जाणार आहोत. सगळ्या पक्षांना आम्ही अपील करणार आहोत. अर्थात ज्यांचे जे मालक आहेत, अदानी ज्यांचे मालक आहेत त्यांचे काय पुढे ते बोलू शकणार नाहीत, पण बाकीच्यांना विचारणार आहोत.
बोला ना सर.
तर मुख्यमंत्र्यांनी आज लेख लिहिलाय आणि राहुल गांधींनी जे प्रश्न उपस्थित केले ते फोडण्याचा प्रयत्न केलाय, कसं बघताय?
पण इलेक्शन कमिशन का नाही बोलत आहे त्याच्यावर? मुख्यमंत्री काय इलेक्शन कमिशनची व्यक्ती आहे का? ते तिथे काम करतात का? की इलेक्शन कमिशन त्यांच्या ऑफिसमध्ये काम करतं? मी पहिलंच सांगितलेलं आहे की निवडणूक आयोग भाजपच्या कार्यालयात काम करतं.
हे ज्या दिवशी आमचा निकाल त्यांनी दिला होता त्या दिवशी स्पष्ट झालं होतं. दुसरं म्हणजे ई सी आय ह्याचा full form entirely compromise commission of India हे झालेलं आहे. आता अनिल परबजी माझ्यासोबत इथे उभे आहेत, त्यांना तुम्ही विचारा कितीदा ते पुढे त्यांच्या समोर गेलेले आहेत. आमचा निकाल जो दिला पक्षाचा, किती पक्षपात केला त्यांनी विचारा तिथे.
अ, साहेब साहेब चंद्रहार पाटील उद्या पक्षप्रवेश आहे,
तर चंद्रहार चंद्रहार पाटलांचा उद्या पक्षप्रवेश होण्याची शक्यता कसं बघता?
आता तुम्ही ह्या लोक कशी आहेत हे ओळखून घेण्याचं काम जनतेचं आहे, कारण ज्यांच्यासाठी स्वतः उद्धव साहेबांनी दुसऱ्या पक्षाबरोबर खेचाखेच केली, ज्यांच्यासाठी आम्ही एवढा हट्ट धरला होता, असेच लोक जर कोणी सोडत असतील तर ते लोक कसे आहेत, त्यांचं काळच कसं आहे तुम्ही ओळखायचं आहे.
मग त्यांनी जाहीर केलंय साहेब.
आम्ही.